मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे नाश्त्यासाठी बटाट्याचे पराठे आणि जे आपण सारण बनवणार ते अगदी वेगळ्या पद्धतीने, फक्त मसाल्यांवर. जे लोक कांदा लसूण खात नसेल त्यांच्यासाठी खास हा अशा पद्धतीने मी पराठा बनवणार आहे. म्हणजे उपवास सुटल्यानंतर सुद्धा तुम्ही हा पराठा खाऊ शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता जे काही आपण घरामध्ये उपलब्ध असते तेच मी साहित्य घेणार आहे. जास्त काही आपल्याला एक्स्ट्रा साहित्य वगैरे काही लागणार नाही. त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा. आता जसे आपल्या घरामध्ये आपण माणसं असतील त्याप्रमाणे आपल्याला पराठे बनवायचे असतात. तर मी आता 4 माणसासाठी पराठे बनवणार आहे. तर त्यासाठी मी एक मोठं भांडं जवळजवळ गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 4 बटाटे घेतलेले आहेत, ते उकडून घेतलेले आहेत आणि त्याची सालं देखील काढून घेतलेली आहेत. आता आपण मसाले काय घेतलेत ते बघणार आहोत. तर मी जवळजवळ ही 1 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा, हिंग पावडर अर्धा टेबलस्पून, हळद घेतली आहे अर्धा टेबलस्पून, त्यानंतर चाट मसाला घेतलेला आहे तो जवळजवळ 1 चमचा घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे 1 चमचा, जिरं अख्खं घेतलेलं आहे 2 टेबलस्पून, त्यानंतर 2 मोठ्या मिरच्या घेतल्या आहेत त्या ठेचून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे बारीक कापून. आता कोथिंबीर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, जेवढी कोथिंबीर घालेल तेवढी चांगली. कसुरी मेथी घेतली आहे ती 1 चमचा आहे. कढीपत्ता घेतला जवळजवळ ही 5 पानं कढीपत्त्याची घेतल्यात आणि बारीक अशी कट करून घेतलेली आहेत. मीठ आपण 1 चमचा घेतले आहे, जसं लागेल तसं आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आणि बेसन घेतले 2 चमचे. तर चला आपण आता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. आता सर्वप्रथम मी गव्हाचं पीठ कसं मळायचं ते दाखवणार आहे. हे गव्हाचं पीठ आहे ना, मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता ह्यातलं थोडंसं पीठ आहे ना ते आपण लाटण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता ह्यामध्ये घालते मी बेसन, अगदी 2 टेबलस्पून आपल्याला तेल घालायचं आहे. बेसनमुळे ना पराठ्याला चव खूप छान येते आणि पीठ आहे ना ते एकदम मिळून येते, त्यासाठी खास आपल्याला बेसन घालायचं आहे. थोडंसं मीठ घालूया, मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये मिक्स केल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे, पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळायचं म्हटलं तर जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला काही जास्त असं तेलाचा वापर किंवा कसलाही मिठाचा वगैरे वापर जास्त काही करायचा नाही आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार मीठ घालू शकता. आता ह्यामध्ये थोडंसं मी पाणी घालते आणि आपण एक गोळा बनवून घेऊया. पिठाचा गोळा आहे ना हा मी मळून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पुन्हा 1 टेबलस्पून एवढं तेल घालायचं आहे.
जेणेकरून हे पीठ आहे मस्त उमलतं. त्याच्यामुळे थोडंसं वरनं असं तेल घालायचं, त्यामुळे पराठा देखील खूप छान बनतो, एकदम सॉफ्ट असा बनतो. आणि आपण बेसन तर ऑलरेडी घातलेलंच आहे, त्याच्यामुळे त्या बेसनमुळे ना आणखीन पराठा आहे ना तो टेस्टी तर बनतोच. आता जवळजवळ एक 10 ते 15 मिनिटांसाठी मी हे पीठ आहे हे झाकून ठेवणार आहे, जेणेकरून हे पीठ आहे व्यवस्थित उमललं जाईल. पीठ आपण बाजूला ठेवलेलं आहे तोपर्यंत आता आपण बटाटा खिचून घेऊया. आणि पराठे बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की बटाटे नेहमी खिचून घ्यायचे, त्यामुळे सारण खूप छान तयार होतं. सारण सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि बटाटा आहे ना नेहमी म्हणून कुकरमध्ये खाली डिश ठेवायचं आणि एका पातेल्यामध्ये अशी बटाटे उकडत ठेवायची, म्हणजे जेणेकरून ह्याच्यामध्ये जास्त पाणी जाता कामा नये. त्यामुळे काय होतं, सारण असं लूज पडत नाही आणि पराठा खूप छान लाटला जातो आणि फुटत देखील नाही. आणि आज मी असं वेगळ्या पद्धतीने असा पराठा दाखवणार आहे, अगदी खूप छान चवीला लागतो. आता हे सर्व बटाटे आहेत ना मी हे खिचून घेते. बटाटा मी सर्व खिचून घेतले आहेत. आता ह्यामध्ये आपण घालूया मसाले, गरम मसाला, जिरं, चवीनुसार मीठ, जिरा पावडर, धना पावडर, चाट मसाला. त्याच्यामध्ये मसाले आहेत ना ते तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडेफार ॲडजस्ट करून घालू शकता. मिरची पावडर, मिरची पावडर मी मिरची घातली आहे जास्त, त्याच्यामुळे मी थोडं मिरची पावडर थोडी कमी घातली आहे कलर येण्यासाठी. हळद, हिंग पावडर, कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीमुळे खूप छान टेस्ट येते, म्हणून हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. कढीपत्ता, कढीपत्त्याने पराठ्याला सुवास खूप छान येतो. आणि मिरची, आता मिरची मी ठेचून घातली आहे, तुम्हाला जर का बारीक कट करून घालायची असेल तर तुम्ही ते सुद्धा करून घालू शकता. आणि कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर घालायची आहे. मिक्स करून घेऊया. सर्व हे मसाले व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत, कारण आपण एकूण एक मसाला घातलेला आहे आणि त्याने खूप छान पराठे टेस्ट लागतात. त्याच्यामुळे ना बटाट्याला व्यवस्थित असे मुरले पाहिजेत, म्हणून एकजीव झाला पाहिजे हा सर्व बटाटा, असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हातानेच करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं मिक्स होऊन जातं. आता हे मस्त असं मी ह्याचा गोळा बनवलेला आहे. आता आपण पराठे बनवूया, कारण जवळजवळ एक 10 ते 15 मिनटं झालीच आहेत, पीठ पण छान आपलं उमललेलं असेल. आता पराठे बनवूया. आता पीठ आहे ना हे जवळजवळ आपल्याला एखाद 2 मिनटं पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. खूप छान आहे बघा, खूप छान असं पीठ आहे हे उमललेलं आहे. आता या पिठाचे ना आपण छोटे छोटे जसे चपातीचे आपण पीठ मळतो ना त्याच पद्धतीने आपण चपातीसाठी गोळा बनवतो त्याच पद्धतीने आपण असा लहानसा असा गोळा बनवून घ्यायचा.
आता जेवढी साईज तुम्हाला पराठ्याची पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही गोळा घेतला तरीसुद्धा चालेल, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की जेवढं आपण पीठ घेणार ना तेवढंच आपण बटाट्याचं मिश्रणसुद्धा आपण घेणार आहोत. आणि मिश्रण जे आपण बनवलेलं आहे ना, जे सारण बनवलं आहे म्हणजे त्याच्यामध्ये ना पुन्हा आपण टेस्ट करायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये मीठ काही कमी असेल तर तुम्ही पुन्हा त्याच्यामध्ये घालू शकता. आता सर्व गोळे आहेत ना हे मी बनवून घेते. ते सर्व पिठाचे गोळे आहेत ना मी करून घेतले आहेत. आता आपण बटाट्याचं जे सारण बनवलेलं आहे त्याचे आपण गोळे बनवूया. जेवढे आपल्याला पराठे बनवायचे आहेत ना तेवढे आपण मिश्रणाचे गोळे बनवायचे. आणि बाकीचं जर का तुम्हाला हे बटाट्याचं मिश्रण आहे हे तुम्हाला कधी बनवायचं असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये पॅक बंद करून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा बनवू शकता. तर आता मी एक जेवढे लागतात तेवढे मी असे गोळे बनवून घेते. आता मी एवढ्या साईजचा हा गोळा घेतलेला आहे, पिठाचा गोळा आणि आपला मिश्रणाचा गोळा सेम झाला, म्हणजे जेवढा आपण बटाट्याचं सारण घेतलं आहे तेवढाच आपण हा गोळा घेतलेला आहे. तर आता आपण हा लाटून घेऊया. आता मी एक गोळा घेतला आहे आणि थोडासा आपण ह्याच्या पीठ लावून घेऊया आणि थोडासा असा लाटून घ्यायचा. एकदम पातळ देखील आपल्याला लाटायचं नाही आहे, थोडासा जाडसर असा लाटून घ्यायचा. आणि बघा अशी मी एक पुरीसारखी बनवून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं पीठ. तर पीठ व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जो गोळा बनवलेला आहे तो घालूया आणि आपण हे पूर्ण आता पॅक करून घेऊया. अशी जशी आपण वाटी बनवतो ना त्याच पद्धतीने, जसं आपण कसं मोदकला बनवतो तसंच सेम बनवायचं आहे. हळूहळू प्रेस करायचं अंगठ्याने आणि पीठ आहे वरती घ्यायचं आहे, नाहीतर मग तुम्ही थोडीशी पोळी आहे म्हणजे जी पुरी आपण थोडी मोठी बनवायची तरी चालेल. अशा पद्धतीने हे आता पॅक करून घ्यायचं. एक्स्ट्राचं पीठ असेल ना जर का तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता. आणि असं हे मी काही काढणार नाही आहे, मी यालाच फोल्ड केलं आणि अशा पद्धतीने आता हा गोळा आहे आपण हा सारखा करून घ्यायचा आहे, जेणेकरून ही पोळी आहे व्यवस्थित लाटली जाते आणि हे सारण आहे ना हे व्यवस्थित पसरतं. त्यामुळे सगळ्यात ही महत्त्वाची टीप आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि हा गोळा झाला रेडी. आता आपण हा लाटून घेऊया. थोडासा असा पसरवून घ्यायचा हातानेच. आणि पराठा म्हटलं तर थोडासा जाड असतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता पूर्ण असा थोडंसं दोन्ही साईडने पीठ लावून थोडासा पसरवून घ्यायचा, त्यामुळे लाटायला ना एकदम सोपं पडतं. जेवढा आपल्याला थोडासा मोठा म्हणजे असं पसरवता येईल गोळा तसा आपण पसरवून घ्यायचा हा, आणि त्यानंतर आपण लाटून घ्यायचं आहे. बघा इझी होतं आहे, एकदम सोप्या पद्धतीने हे लाटलं जातं. आता आपण थोडंसं लाटून घेऊया. आता हे पीठ आहे हे आपण टाकलेलं थोडंसं पसरवून घ्यायचं व्यवस्थित. आणि अगदी हा पराठा आहे ना हा आपल्याला अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे.
खूप पातळ असा लाटायचा नाही आहे. आणि मस्त असा हा पराठा आता रेडी झाला आहे. आता आपण भाजून घेऊया. तर पराठा मी केवढा जाड लाटला आहे तो तुम्हाला दाखवते. हे बघा, आता एवढ्या साईजचा आपण हा पराठा लाटून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी हा भाजून घेते. मी गॅसवर तवा ठेवला आहे आणि तवा आपण गरम करून घेतलेला आहे. आता ह्यावर आपण पराठा घालूया. आता सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की पराठा आपल्याला लगेच पलटी करायचा नाही आहे. आता हा पराठा आहे थोडंसं बघू शकता तुम्ही, ह्याला असे थोडेसे फुगेसारखे येत आहेत. त्यानंतर आपल्याला हा हातानेच पलटी करून घ्यायचा आहे. नाहीतर तुम्ही जर का कलथ्याने करू शकता तर कलथ्याने सुद्धा करा, पण मला हाताने सवय आहे त्याच्यामुळे मी हातानेच पलटी करून घेतला. आणि त्यानंतर तुम्हाला थोडंसं असं कॉर्नरला प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा पराठा हा व्यवस्थित भाजला जातो. आणि आपण सगळ्या मी टीप महत्त्वाच्या आहेत आणि व्यवस्थित पराठा कसा बनवायचा, साच्यामध्ये आपण कसं सारण भरायचं, म्हणजे आपण पोळी बनवली त्याच्यामध्ये सारण कसं भरलं, ते सर्व तुम्हाला मी टीप सहित दाखवलेलं आहे, जेणेकरून हा पराठा बिलकुल फुटला जात नाही. हे बघा, हा पराठा एकदम टम्म असा आपला पहिलाच पराठा आहे, हा फुगलेला आहे आणि खूप सुंदर असा रेडी झालेला आहे. पलटी करून घेऊया, किती मस्त असा झालेला आहे. आणि पराठा ना भाजताना व्यवस्थित भाजायचा, कॉर्नर आहेत ना हे सर्व प्रेस करून घ्यायचे आणि व्यवस्थित हा भाजून घ्यायचा, जेणेकरून कुठेही कच्चा राहता कामा नये. आणि मस्त मी भाजून देखील घेतलेला आहे. हा थोडासा पराठा व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला ह्याला तूप लावा किंवा तेल लावा तरीसुद्धा चालेल, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार लावू शकता, म्हणजे जे आवडेल ते तुम्ही लावा तरीसुद्धा चालेल. हे बघा, मस्त असा झालेला आहे. आता मी हा काढून घेते. आता आपण दुसरा सुद्धा पराठा बनवून दाखवते, म्हणजे कसं आपण सारण भरायचं ते तुम्हाला एकदा मी पुन्हा दाखवते. थोडंसं असं पीठ लावून घेतलं, त्याच्यानंतर थोडासा आपण असा लाटून घेऊया. थोडासा आता मोठा गोळा मी केलेला आहे, बघू शकता. आता ह्यामध्ये मी सारण घालते आणि पुन्हा आपण असा वाळून घेऊया. जसं आपण मोदकला करतो ना तसं सुद्धा केलं तरी सुद्धा चालेल, असं थोडंसं असं वाळत जायचं. त्यानंतर असा अंगठ्याने प्रेस करून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि त्याच्यानंतर हे फोल्ड करायचं. एक्स्ट्राचं पीठ आहे ते मी आता थोडंसं काढून घेते आणि हा व्यवस्थित असा वाळायचा आणि पुन्हा हाताने हा व्यवस्थित सारखा करून घ्यायचा. आता आपण थोडंसं पीठ घ्यायचं, आपण लाटण्यासाठी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे आणि थोडासा सारखा करून घ्यायचा हाताने. जेवढी आपल्याला पसरवता येईल तेवढी ही आपण पोळी आहे ही व्यवस्थित पसरून घ्यायची, जेणेकरून हे सारण आहे हे व्यवस्थित पूर्ण पोळीला कॉर्नरला सुद्धा असं व्यवस्थित लागलं जातं. पराठा आहे आपण हा लाटून घेऊया, अगदी हलक्या हाताने आपण लाटून घेऊया हा.
अगोदर मी पीठ भरलं होतं, जेव्हा आपण सारण ज्यावेळेस भरलं होतं पहिल्या पोळीला त्यावेळेस. आता मी तुम्हाला न पीठ टाकता सारण भरून दाखवलेलं आहे. हे बघा, आणि थोडासा पोलपाट आपण उचलून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हे आता काठ लाटायचे, कारण एकदम पोळी आपल्याला ही आहे ही पातळ लाटायची नाही, कारण हा पराठा आहे आणि पराठा असल्याकारणाने तो थोडासा जाडच असतो. हे मी अगोदर पण तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि मस्त हा देखील पराठा रेडी झाला आहे. हे बघा, एवढा जाड मी ठेवलेला आहे. आता हे सुद्धा मी बाकीचे सर्व पराठे अशा पद्धतीने बनवून घेते आणि त्यानंतर भाजून घेते. मस्त हा देखील पराठा खूप छान फुललेला आहे. आता ह्यावर घालते मी तेल. एकदम मस्त झाले. कॉर्नरसुद्धा थोडेसे प्रेस करून घ्यायचे आणि पलटी करून घेऊया. आता बाकीचे देखील मी सर्व पराठे भाजून घेते. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला बटाट्याचा पराठा कसा बनवायचा तो दाखवला आणि ते सुद्धा कांदा लसूण न वापरता आणि फोडणी देखील न वापरता. तर मसाल्याचा खास आपण आज बटाट्याचा पराठा बनवला आहे. अगदी खूप सुंदर झाला आहे, सॉफ्ट झालेला आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. आणि 4 बटाट्याचे जवळजवळ 12 पराठे हे आपले रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि खूप सुंदर झाले, चवीला तर एक नंबर असे हे पराठे रेडी आहेत. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला बटाट्याचे पराठे कसे बनवायचे, त्यानंतर कसं सारण भरायचं, सारण कसं तयार करायचं हे सर्व तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. असेच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजची सर्वात टीप म्हटली ना तर बटाटे ज्यावेळेस आपण उकडतो त्यावेळेस ते जास्त पाण्यामध्ये उकडू नका, जेणेकरून आपण ज्यावेळेस पराठा लाटला जातो त्यावेळेस फुटला जाणार नाही आणि सारण जे बनवतो त्यावेळेस व्यवस्थित बनवून घ्या, म्हणजे खूप छान मसालेदार असा पराठा रेडी होतो. आता मी एक तुम्हाला ना पराठा आहे तो तोडून दाखवते मस्तपैकी. बघा, पूर्ण असं हे सारण असं आहे, सर्व भरलेलं आहे, बघू शकता. हे बघा, व्यवस्थित सगळं भरलं आहे. हे बघा, कॉर्नरला सुद्धा सारण भरलं आहे. आता आपण दाखवते मी तुम्हाला एक कट करून. असं मस्त असं सारण झालेलं आहे. आता पराठा आहे ना हा खूप सुंदर झाला. आता तुम्ही खाऊ कशासोबत शकता, तर चटणीसुद्धा तुम्ही नारळाची जी चटणी येते, त्यानंतर सॉस येतो त्याच्यावर सुद्धा खाऊ शकता, किंवा दही आणि यामध्ये घालायचे साखर त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकतात. एकदम सॉफ्ट झालं आहे, बघू शकता, एकदम मस्त असा झालेला आहे आणि टेस्टी असा झालेला आहे. आता मी तुम्हाला एक कट करून दाखवते. असा घ्यायचा आणि मस्त असा खाण्यासाठी रेडी.